राष्ट्रभक्तीचं जाज्वल्य प्रतीक असलेला बारामती शहरातील सर्वात उंच राष्ट्रध्वज स्तंभ येत्या स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी लोकार्पित केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या हस्ते सायंकाळी साडेसहा वाजता तीन हत्ती चौकातील नटराज नाट्यकला मंदिरासमोरील जागेमध्ये हा भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि या संदर्भातली माहिती नटराज नाट्यकला मंडळाचे अध्यक्ष किरणदादा गुजर यांनी दिली आहे. पाहुयात.
बारामती शहराचा सर्वांगीण विकास आणि सुशोभीकरण, नागरी सुविधा हे अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर अजितदादा पवार साहेब करत असताना बारामतीमध्ये तीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभाची निर्मिती करावी अशी संकल्पना आणि विचार दादांचा बऱ्याच दिवसापासून होता.
हा. फोन आलता मध्ये.
यामागे आपण नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकामध्ये जाहीरनाम्यामध्ये देखील याचा उल्लेख केलेला होता. आणि मग नेमका हा राष्ट्रध्वज कुठं उभा करायचा याची थोडीशी चर्चा झाल्यानंतर तो नटराज नाट्यकला मंदिरासमोर उभा करण्याचा निर्णय अजितदादा पवार साहेबांनी घेतला एक दोन महिन्यापूर्वीच.
हा.
आणि हा सी एस आर मधून स्तंभाची निर्मिती केली जाते.
फोन आलता मध्ये.
त्याच्यामध्ये हा राष्ट्रध्वज उभारण्यामागे एकच की बारामतीला जसा सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे, तसा थोर स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचा लाभलेला आहे. कारण बारामतीचा सहभाग हा स्वातंत्र्य चळवळीमध्ये देखील मोठा होता. अलीकडच्या काळामध्ये तरुण पिढीपुढे राष्ट्रभक्तीचे साधारणपणे प्रेम कायम राहावे आणि देशाभिमान हा तरुणांमध्ये सदोदित जागृत राहावा, वाढीला लागावा, त्याचं प्रतीक हा आजच्या काळामध्ये हा आपला राष्ट्रध्वज आहे.
हा. फोन आलता मध्ये.
आणि मग या राष्ट्रध्वजाच्या बारामतीमधील या ठिकाणच्या चौकामधून एक वेगळी प्रेरणा सगळ्यांनाच बारामतीकरांना मिळेल याबद्दल माझ्या मनात कोणत्या प्रकारची शंका नाही.
हा. फोन आलता मध्ये.
ह्या राष्ट्रध्वजाच्या निर्मितीपासून आपल्याला माहित आहे की बारामतीची जी सुशोभीकरणाची कामं झाली त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आणि या कामामधील वैशिष्ट्यपूर्ण आणि कामातील मुकुटमणी ठरणार हे काम असं ठरणार आहे असं साधारणपणे मला वाटतंय.
हा.
पंधरा ऑगस्टला सकाळी राज्यसभेच्या खासदार सुनेत्राताई पवार यांच्या हस्ते या ध्वजाचं ध्वजारोहण होणार आहे आणि संध्याकाळी साडेसहा वाजता त्याचा लोकार्पण सोहळा राज्याचे अर्थमंत्री तथा आपले लोकप्रतिनिधी माननीय अजितदादा पवार साहेब, सुनेत्राताई पवार यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण केले जाणार आहे.
फोन आलता मध्ये.
आणि त्याच वेळेला साधारणपणे देशभक्तीपर गीताचा, नृत्याचा कार्यक्रमाचं आयोजन केले, तर सर्व बारामतीकरांनी या कार्यक्रमाला आपला घरचा कार्यक्रम आहे असं समजून उपस्थित राहावे अशी विनंती मी आपल्या माध्यमाच्या निमित्ताने करू इच्छितो.
हा. फोन आलता मध्ये.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.